नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Akshay Raut या विद्यार्थ्यांच्या विश्वसनीय यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार की उदय सामंत सर लाईव्ह आले होते, त्यांच्या लाईव्हचं पूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओत करणार आहोत. तसेच लॉकडाऊनबाबतची इम्पॉर्टंट अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. म्हणजे तुमचे कॉलेज उघडणार की बंद होणार, काय नेमकं सिनेरिओ होईल, तर या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम बोलूया आपण की तुमचं कॉलेज जे आहे ते सुरू राहणार की बंद होणार. आता जर तुम्ही डिस्ट्रिक्ट वाईज अगोदरच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे, उद्धव ठाकरे साहेबांनी, की जे कॉलेज म्हणा किंवा लॉकडाऊन आहे तो टोटली जिल्हाधिकाऱ्यांच्या हातात देऊन दिलेला निर्णय. त्यामुळे इथे एक बघण्यासारखे की प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज सिनेरिओ इथे चेंज आहे. जर तुम्ही जळगाव खानदेश म्हणत असाल तर तिथचा सिनेरिओ चेंज आहे आणि अमरावती विदर्भामध्ये अमरावती नागपूरचा सिनेरिओ चेंज आहे, तर पुणेचा चेंज आहे. म्हणजेच अमरावतीच्या अंतर्गत येणारे पाचही जिल्हे कडक लॉकडाऊन दोन दिवस होता तिथे. जवळजवळ फक्त औषधा अत्यंत इम्पॉर्टंट सर्व्हिसेसच, इसेन्शियल सर्व्हिसेस चालू होत्या फक्त. तर जर तुम्ही जळगावमध्ये बघितलं तर त्या एवढं जास्त कडक लॉकडाऊन नव्हता. म्हणजे डिस्ट्रिक्ट वाईज हा सिनेरिओ पूर्ण चेंज आहे. तरी बघूया आपण पुणेचा जो निर्णय, तो पुणेचा निर्णय देणार आहे आपल्याला आठ दिवसामध्ये. अजितदादांनी सांगितलेले की आठ दिवसामध्ये हा तुम्हाला निर्णय आम्ही नक्कीच देऊ. जर आठ दिवसामध्ये व्यवस्थित जर जास्तीत जास्त जर कोविडचे पेशंट निघले नाही तर लॉकडाऊन हा लागणार नाही तिथे. म्हणजेच कॉलेज जे तुमच्या आठ दिवसामध्ये परत रिओपन होतील. तुम्ही औरंगाबाद बघितलं तर औरंगाबादमध्ये नाईट कर्फ्यू लावलेला आहे, पूर्ण लॉकडाऊन नाही, नाईट कर्फ्यू लावलेला आहे. आणि तोच जर तुम्ही बघितला नागपूर, त्यानंतर अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, तर इथे जवळजवळ पूर्ण दोन दिवस सॅटरडे संडे पूर्ण कडक लॉकडाऊन लावलेला आहे. म्हणजे आजच्या दिवशीसुद्धा खूप जास्त कडक लॉकडाऊन हा नक्कीच विदर्भामध्ये दिलेला आहे, कारण रुग्णसंख्या खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. त्यानंतर उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक ट्वीटसुद्धा केलेलं होतं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जर जनता जर व्यवस्थित वागली नाही, मास्क लावले नाही, तर जास्त पेशंट जर वाढले तर नक्कीच एक मार्चपासून मी लॉकडाऊन लावेल. परंतु अद्याप असा निर्णय आलेला नाही. लॉकडाऊन जर लागायचा असता तर आतापर्यंत निर्णय आला असता. बघण्यासारखे रात्रीला सुद्धा काय निर्णय येतो, परंतु एक निश्चित आहे त्यामध्ये पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात लॉकडाऊन लागणार नाही. ॲट अ टाईम जसा मागे लागला तसा लागणार नाही. डिस्ट्रिक्ट वाईज सिनेरिओ चेंज आहे. म्हणून इथं समजण्यासारखे मॅक्झिमम मला कॉलेज आले की नेमकं लॉकडाऊन हा पूर्ण महाराष्ट्रात लागू शकतो का, तर नाही, हा डिस्ट्रिक्ट वाईजच लॉकडाऊन एक्सटेंड होईल. आता अमरावतीचा आहे, अमरावतीचा लॉकडाऊन हा एक्सटेंड केलेला आहे आठ मार्चपर्यंत. म्हणजेच अमरावती जिल्हा हा आठ मार्चपर्यंत लॉकडाऊन घोषित केलेला आहे, कारण रुग्णसंख्या खूप जास्त प्रमाणात तिथे वाढत आहे. तसा सिनारो पूर्ण डिस्ट्रिक्ट वाईज चेंज आहे, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात हा लॉकडाऊन लागणार नाही. तर असा असा हा सिनेरिओ होता. म्हणून समजण्यासारखे तुमच्या जिल्ह्यामध्ये काय स्थिती आहे हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यानंतर बोलूया आपण की उदय सामंत सर यांनी काय नेमकं सांगितलं, तर त्यांनी सिंपल दोनच गोष्टी सांगितल्या होत्या.
तुमच्यावर डिपेंड आहे एक्झाम या ऑनलाईन घ्यायच्या की ऑफलाईन घ्यायच्या. सर्वस्वी अधिकार विद्यार्थ्यांवरती सोडून दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येऊन औरंगाबाद सुद्धा इन्क्लूड आलं आलं अकरा कृषी विद्यापीठांमध्ये ऑनलाईन एक्झाम या कंडक्ट होणार आहे. त्यामध्ये इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निकला त्यांनी प्राधान्य दिलं. शंभर टक्के या एक्झाम ज्या आहे त्या ऑनलाईन घेण्याचा निर्णय या इंजिनिअरिंगचा घेतलेला आहे. बाकी मग तुम्ही तुमच्या मनाने ऑफलाईन किंवा ऑनलाईन फार्मसी झालं, B A, B com, B S C यांच्या एक्झाम या तुम्ही तुमच्या मनाने घेऊ शकता. तर असा इम्पॉर्टंट मेसेज हा उदय सामंत सरांनी निश्चितच विद्यार्थ्यांना दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अमरावती युनिव्हर्सिटी कॉलेज हे दहा दहा मार्च पकडून घ्या तुम्ही, कारण आठ मार्चपर्यंत लॉकडाऊन आहे. आणखी काही लेटेस्ट अपडेट येते जर आली, काही युनिव्हर्सिटी लेटर आलं तर मी डिस्कस करेल, परंतु दहा मार्चपर्यंत तरी तूर्त हा कॉलेज उघडणार नाही आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येतील. आणि तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धा मला फॉलो करू शकता. संपूर्ण ऑल अकरा कृषी विद्यापीठांचे जे जी आर आहे ते माझ्या इंस्टाग्राम पेजला मी अपलोड केलेले असते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.